मिशन नवोदय सुरगाणा दोन हजार चोवीस अंतर्गत सुरगाण्यात टाॅप शंभर सराव परीक्षा संपन्न. मिशन नवोदय सुरगाणा दोन हजार चोवीस या उपक्रमांतर्गत गुरुवार दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी नवोदय निवड परीक्षेस प्रविष्ट झालेल्या व बीटस्तरीय सराव परीक्षेतून तालुक्यात प्रथम शंभर क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी गटस्तरीय सराव परीक्षेचे आयोजन नूतन विद्या मंदिर सुरगाणा या ठिकाणी सकाळी अकरा तीस ते एक तीस या वेळेत करण्यात आले होते. मिशन नवोदय हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम जिल्हा परिषद नाशिक उपशिक्षणाधिकारी धनंजय कोळी व सुरगाणा गट शिक्षणाधिकारी दिलीप नायकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक गेल्या सात वर्षापासून या सुरगाण्यात राबवित आहे. गेल्या सहा शैक्षणिक वर्षात दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस सुरगाणा गटातून एकूण सत्तर विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय खेडगावसाठी निवड झाली आहे. यावर्षीही जून दोन हजार तेवीसपासून सुरगाणा गटामध्ये हा उपक्रम सुरू असून वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अंतिम निवड परीक्षेतील चुका कमी व्हाव्यात व विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा तसेच तालुक्यात स्पर्धात्मक वातावरण तयार व्हावे या हेतूने या सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या सराव परीक्षेत प्रथम दहा क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांना अंतिम निवड परीक्षेसाठी आवश्यक शैक्षणिक साहित्य गट शिक्षणाधिकारी दिलीप नायकवाडे यांच्या हस्ते बक्षीस म्हणून देऊन गौरवण्यात आले. यावेळी गट शिक्षणाधिकारी दिलीप नायकवाडे म्हणाले की तालुकास्तरीय टॉप हंड्रेड सराव परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंतिम परीक्षेतील चुकांचे प्रमाण कमी होण्यास निश्चित मदत होणार आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी दोन तासाच्या वेळेचे सुयोग्य व्यवस्थापन कसे करावे व अंतिम परीक्षेत चुकांची संख्या शून्यावर कशी आणावी व या सराव परीक्षेत विद्यार्थ्यांनी केलेल्या सामान्य चुकांवर तज्ज्ञ शिक्षक अजय निठुरे व शिक्षण विस्ताराधिकारी भाऊसाहेब सरक यांनी मार्गदर्शन केले. सदर परीक्षेच्या यशस्वीतेसाठी शिक्षण विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक, नरेंद्र कचवे, प्रमिला शेंडगे, डॉक्टर नेहा शिरोरे, बाबूराव महाले, टीम मिशन नवोदय, सर्व केंद्र प्रमुख, आदिवासी शिक्षक संघटना यांनी सहकार्य केले. लक्ष्मण बागुल, आर व्ही न्यूजसाठी सुरगाणा.